भाजपा सरकारच्या काळात महागाईनं गाठला कळस जयश्री पाटील प्रणित महायुतीनं अगोदर सुरू केली या योजनेअंतर्गत महिलांना पंधराशे रुपये दिले परंतु ऐन दिवाळीत जीवनावश्यक वस्तूंचे दर वाढवून सर्वसामान्यांच्या खिशाला महागाईची कात्री लागली आपलेच पैसे आपल्याला देण्याचा प्रयत्न म्हणजे सरळ सरळ लोकांची फसवणूक केली आहे त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता महायुतीला आलेल्या सत्तेची मस्ती उतरवल्याशिवाय राहणार नाही अशी घणघणीत टीका जयश्री पाटील यांनी केली सांगली विधानसभा क्षेत्राच्या अपक्ष महिला उमेदवार जयश्री मदन पाटील यांचा माधवनगर इथं झालेल्या प्रचार दौऱ्यादरम्यान कॉर्नर सभा झाली यावेळी त्या बोलत होत्या यावेळी हर्षवर्धन पाटील गीतांजली पाटील शशिकांत आवटी यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी त्यांनी गोसावी गल्ली रविवार पेठ पाण्याची टाकी कॉटन मिल औचित नगर चांदणी चौक अहिल्यानगर यासह अनेक ठिकाणांना भेटी देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला अपक्ष उमेदवार जयश्री मदन पाटील यांनी सांगितलं भाजपा सरकारच्या ज्या योजना, आहे त्या तला तला या योजना आहेत त्या तळागाळातल्या महिलांच्यापर्यंत पोहोचत नाहीत ह्या योजना ठेकेदारांच्या भल्यासाठी आहेत ठेकेदारांचं भलं करण्याचं काम भाजपा सरकारनं केलंय मोदी सरकारनं जनतेला पंधरा लाख रुपयांचा आमिष दाखवला आणि राज्य सरकारनं पंधराशे दिले यामुळं महायुती सरकारकडून दिशाभूल करण्याचं काम सुरू आहे महाराष्ट्रातले मोठे प्रकल्प गुजरातला पळवले जात आहेत महागाई बेरोजगारी कर रुपी पैशांची चोरी सर्वसामान्य जनतेवर घरपट्टीपासून जीवनावश्यक वस्तूंवर लादलेला कराचा बोजा श्रीमंतांना सूट पण लूट असा कारभार सध्या राज्यात सुरू आहे लोकांची फसवणूक हे सरकार आहे या विरोधात विधानसभेत आवाज उठवण्याची ग्वाही दिली तसंच सर्वसामान्य लोकांची प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं मतही जयश्री पाटील यांनी व्यक्त केलं माधवनगरमधील पिण्याचा पाण्याचा प्रश्न झोपडपट्टी वासियांचं स्थलांतरण करण्याची ग्वाही दिली यावेळी सरपंच अंजू थोरो पंचायत समिती उपसभापती उदय पाटील माजी उपसरपंच माणिक पाटील अमर पाटील डॉक्टर ज्ञानेश्वर शिंदे दत्ता शिंदे संजय गोसावी अनिल गोसावी प्रताप विचारे स्वप्नील जमदाडे किरण पवार बबन आवळे नितीन पाटील बाळासाहेब मगदुम दीपक कांबळे अण्णा बेले मोहन कांबळे रवी बेले मोहन पाटील मनोज पाटील तेजस पाटील गणेश देशमुख निजाम पठाण रेखा शिंडे सुनीता जाधव जितेंद्र मासाळे प्रकाश माळी जयवंत सटाले दिलीप खाडे अॅडव्होकेट फारुक मुजावर यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते बरोबर वीस वर्ष मागे ला जावं लागेल ज्या मदन भवनाचं काम केलं आणि लोकांना चांगलं घर देण्याचं चा काम केलं जे खोके होते ते बदलून गणेश मार्केट मदन भवनी उभा केलं आणि अगदी त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जय श्रीमणी जर आमदार केलात तर तुमचं सुद्धा पुनर्वसन झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून बघिनी नो आता आपल्याला एकाच गोष्ट करायचं आहे की यावेळी परिवर्तन आहे कुणी येतील तुम्हाला काहीतरी आश्वासन देतील की आम्ही अमुक तमूक करू तुम्हाला पैसे देतील पण या पैशातून प्रश्न सुटणार नाही एक दिवसासाठी प्रश्न सुटेल पण आपल्याला एक प्रतिकात्मक बदल पाहिजे असेल तर आपल्याला स्त्रियांचं दुःख स्त्रियांच्या व्यथा जाणाऱ्या स्त्रियांचे प्रश्न सोडवणाऱ्या वहिनीना खऱ्या अर्थानं आपल्याला आमदार करावं लागेल कारण या भागाचा जर विचार केला तर पाण्याचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे ज्या मदनभाऊनी दोन हजार चार साली वारणा योजना आणली होती की या मतदारसंघातल्या प्रत्येक लोकांना चांगलं पाणी मिळावं स्वच्छ पाणी मिळावं पण गेल्या दहा वर्षामध्ये इथल्या आमदारांनी ती योजना मुडीत काढली पण एक स्वप्न आहे ज्या भाऊ स्वप्न पाहिलं होतं आणणार आणि गोर गरीब मायबाप जनतेला स्वच्छ आणि सुंदर पाणी दिल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून भगिनी आपल्याला मतदान का करायचं आहे तर आपल्या ज्या उर्वरित प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला जय त्रिवणी मतदान करायचं आहे आज ते बीजेपी सरकार हे शिंदे सरकार तुम्हाला पंधराशे रुपयाचं ला जे लालूच दाखवण्याचं काम आहे त्या पंधराशे रुपयातून आपला संसार आयुष्यभर चालणार नाही आपल्या मुलाबाळांचं शिक्षण पूर्ण होणार नाही मग आपल्याला काय पाहिजे ठोस उपाययोजना काहीतरी पाहिजे म्हणजे आपण स्वाभिमानानं स्वावलंबन जगलं पाहिजे आत्मविश्वासानं समाजात वावरता आलं पाहिजे कारण परवा दिवशीच कोल्हापूरचे राज्यसभेचे खासदार धनंजय मंडिक म्हणायला लागतात की जर ज्या महिला काँग्रेसच्या प्रचारात दिसतील अपक्ष उमेदवारांच्या प्रचारात दिसतील तर त्यांचे फोटो काढा आणि त्यांना जाब विचारा आम्ही पंधराशे रुपये दिलोय तर त्यांच्याकडे का फिरता म्हणजे या लोकांनी तुम्हाला कामाला ठेवलंय का ही गुलामगारी करतायत का मग ही सत्तेची मस्ती आपल्याला येणाऱ्या वीस तारखेला हिरा चिन्हासमोरील समोर दाबून उतरावी लागणार आणि म्हणून बघिणीं बहिणींचा एक विजन आहे आपल्या सगळ्या माय माऊलींच्यासाठी आया बहिणींसाठी कारण ही माऊली स्वतःसाठी निवडणूक लढत नाही आहे तर ही माऊली ही सक्षम आहे स्वतःच्या प्रपंच कुटुंबात ती निवांत आहे पण माझ्या माय माऊलींसाठी तळागाळातल्या महिलांच्या साठी तिथल्या कार्यकर्त्यांच्यासाठी ही कार्यकर्ते नेमकं कुठं जावावी कारण मदन भाऊ गेल्यानंतर हा समाज पोरका झाला इथं सक्षम उमेदवार मिळाला नाही म्हणून मदन भाऊंचं जे अपुरं स्वप्न होतं ते येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पूर्ण करायचं आहे म्हणून आज एकाच निर्धार केला पाहिजे की आपण येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला एक उदाहरण सांगतो कारण या एक सदग्रस्त होता लोकांच्या दारात गेला मत माग आज आपल्यात आलेले आहेत आणि त्या इथं आपल्या सांग सांगली विधानसभा मतदारसंघात त्या अपक्ष म्हणून उभारलेल्या आहेत वॉर्ड मार्फत वहिनीच मी स्वागत करतो आपल्या सगळ्यांच्या मार्फत आत्ताच्या अण्णाभाऊ साठे यांना मानणारा हा भाग सगळे गरीब दलित आणि ही जी घर आहेत गेल्या त्यामुळं इलेक्शन होऊन जाईल पण समस्या या सुटल्या पाहिजेत त्या समस्या सोडवण्यासाठी आपल्याला वहिनीना या ठिकाणी मतदान करायचं आहे आज त्यांचं चिन्ह आहे काय हिरा काय चिन्ह आहे हिरा काय चिन्ह एकदा सर्वांनी सांगा आठ नंबरचं चिन्ह मस, स्वाभिमान अस्तित्वाच तुम्हाला जे मत दिलेल्या मताचा अधिकार दिलेला आहे त्याचा योग्य उपयोग यो, तुम्ही या ठिकाणी करावं आणि हिराच्या समोरचं बटन दाबून वहिनींना सर्वसामान्यांचा महिलांचा प्रतिनिधी म्हणून विधानसभेत पाठवूया एवढेच या ठिकाणी सांगतो आणि तुम्हाला या ठिकाणी धन्यवाद देतो जय

त्याच्यात आपल्याला अनेक गोष्टी शिकता येते म्हणजे कुठली गोष्ट असं माणसानं कष्ट आणि पाठपुढा करण्याची तयारी असली तर करण्यासाठी तर अशी सध्या कुठली गोष्ट असली घे माणसा त्याच्यासाठी आपल्याला पूर्ण तयारी सगळं करायला लागते